गूळ खाण्याचे कोणते फायदे आहेत ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गूळ खाण्याचे फायदे. गूळ खाण्याचे अनेक फायदे आहेत, ते आपण थोडक्यात पाहूया. गूळ हे एक नैसर्गिक स्वीटनर आहे आणि त्यात अनेक पोषक तत्वे आहेत. गूळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. गूळ सर्दी खोकल्यावरही खूप गुणकारी आहे. गूळ खाल्ल्याने शरीरालाही ऊर्जा मिळते. म्हणूनच आपल्याकडे जुनी प्रथा होती की कोणी बाहेरून आले की त्याला पाणी आणि गुळाचा खडा दिला जात होता. ती प्रथा एकदम योग्य होती. बाहेरून थकून आलेल्या माणसाला थकवा जावा म्हणून त्याला गूळ आणि पाणी दिले जात होते. गूळ खाल्ल्याने पचनक्रियाही सुधारते आणि बद्धकोष्ठतासारख्या आजारावरही आराम मिळतो. गुळामध्ये लोह जास्त असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी त्याने वाढते आणि रक्ताची शुद्धता होते. गूळ आल्याचा काढा पिल्याने सर्दी, खोकला आजारावरही आराम मिळतो. गूळ खाल्ल्याने थकवा दूर होतो व शरीराला ऊर्जा मिळते. त्यामुळे स्नायू मजबूत होतात. गूळ खाल्ल्याने मासिक पाळीमधीलही वेदना कमी होतात. गोड सेवन करण्याची पद्धत. सकाळी उपाशीपोटी गूळ खाल्ल्याने पोटाच्या समस्या दूर होतात आणि पचनक्रिया सुधारते. जेवणानंतर थोडासा गुळाचा तुकडा खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि दिवसभर स्फूर्ती राहते. गूळ आणि ओवा एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि सर्दी खोकल्यावर आराम मिळतो. गूळ सेवन करताना कोणती काळजी घ्यायची? मधुमेह असलेल्या लोकांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच गुळाचा योग्य वापर करावा, कारण गुळामध्ये ग्लुकोजचे प्रमाण खूप जास्त असते. थंडीच्या दिवसात गूळ आवर्जून खावा. गूळ खाल्ल्यामुळे फुफ्फुसातील संसर्ग राखला जातो. गुळामध्ये रक्त शुद्ध होते.
गूळ खाल्ल्याने पचनाचा वेगही नियंत्रित राहतो. ॲसिडिटी, पचन समस्या, गॅस, पोटदुखी असलेल्या लोकांनी साखरेऐवजी गुळाचा वापर जेवणामध्ये करावा. आंबट ढेकरापासूनही गूळ खाल्ल्याने आराम मिळतो. जेवण झाल्यानंतर एक खडा गुळाचा तोंडात टाकला तर अन्नपचन चांगले होते. गूळ, सैंधव व मीठ एकत्र करून खाल्ल्याने तर आंबट ढेकरही येणे कमी होतात. गूळ आणि आले एकत्र करून खाल्ले तर सांधेदुखी कमी होते. साखरेऐवजी रोजच्या आहारामध्ये गुळाचा वापर केल्यास भूकही वाढण्यास मदत होते. गुळामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस जास्त असल्याने हाडेही मजबूत होतात. हाडांना मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस जास्त लागते, ते दोन्हीही गुळापासून मिळतात. शरीर मजबूत व बळकट बनवण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस जास्त लागते, हे दोन्हीही गुळापासून मिळतात. शरीर मजबूत व बळकट ठेवण्यासाठी होण्यासाठी गूळ दुधात टाकून पिल्याने फायदा होतो. दूध आवडत नसेल तर एक कप पाण्यात पाच ग्राम गूळ, थोडासा लिंबाचा रस आणि काळे मीठ टाकून पिल्यास थकवा दूर होईल. डोळ्यासाठी गूळ खूप फायद्याचा आहे. गूळ खाल्ल्याने डोळ्याची चिंता कमी होते व नजर सुधारण्यास मदत होते. मूड खराब असेल तर एक खडा गूळ खाऊन पाणी पिले तर आराम वाटतो. दररोज गूळ खाल्ला तर मुरुमाच्या समस्यावरही आराम मिळतो. गूळ खाल्ल्याने आवाज चांगला राहतो. गूळ आणि आलं गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते आणि आवाजही बसत नाही. गोड गूळ गूळ खायला जितका स्वादिष्ट आहे तितकाच तो आयुर्वेदिक औषध म्हणूनही काम करतो. तसेच गूळ खाल्ल्याने कोणते फायदे होतात आणि तोटे होतात हे सर्व वैद्याच्या सल्ल्यानुसारच विचारून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.